डॉक्टर कल्पना व्यवहारे फाउंडेशन प्रस्तुत करत आहे आपुलाचि संवाद आपणाशी. संपादिका वैशाली व्यवहारे देशपांडे. आपणच आपल्या मनाशी साधलेलं हितगुज म्हणजे स्वसंवाद. आपुलाचि संवाद आपणाशी या पुस्तकात लेख लिहिलेल्या प्रत्येक दिग्गज लेखकाचं हे हितगुज अभ्यासाबरोबरच मंथन, चिंतन आणि त्यांनी त्यांच्या विषयाशी साधलेल्या सहज सोप्या संवादातून शब्दस्वरूपात व्यक्त केलंय. या लेखमालेतला प्रत्येक लेख म्हणजे अनुभव, अभ्यास आणि विचार या साधनांनी पैलू पाडलेला हिरा. प्रत्येक लेख त्याच्या तेजाने अचंबित करणारा आहे. संवाद असाही असू शकतो. आजवर माहीत असलेला संवाद म्हणजे एक तर परस्परांशी किंवा स्वतःच्या मनाशी. आपल्या स्वतःशी होणाऱ्या संवादामध्ये आलेले हे दृश्य अदृश्य घटक रोजचे असले तरी किती वेगळे आहेत. थांब जरासा असं मनाला सांगत कल्पनात्मक, रूपकात्मक, स्पर्शात्मक आणि विचारात्मक असा हा शब्दसंवाद विलोभनीय आहे. लेखमालेतला आजचा लेख संवाद मातीशी. पुण्यातल्या अभियांत्रिकी करिअरवर पाणी सोडून मातीशी नातं सांगत देणं समाजाचं ही उक्ती सार्थ करणारे समाजप्रबोधक, चिंतनशील लेखक, मासिक, शिबिरं, व्याख्यानांमधून पर्यावरणविषयक जागृतीचा ध्यास घेतलेले तळमळीचे पर्यावरणी Dileep Kulkarni. वाढत्या शहरीकरणामुळे विकासाच्या नावाखाली निसर्गाचा होणारा ऱ्हास आणि मातीशी तुटत चाललेली नाळ किती घातक ठरतीये हे त्यांच्या शब्दातून जाणवतं. सर्व सहा म्हणजे सर्व काही सहन करणाऱ्या मातीची लूट थांबवून निसर्ग संवर्धनाचं कळकळीचं आवाहन लेखकानं केलंय. माती असशी मातीत मिळशी हा विचार दृढ करून कुसुमाग्रजांच्या भिल्लासारखं मातीवर प्रेम करायला लावणारा हा लेख. लेखकाने मातीशी केलेला विलोभनीय असा संवाद. लेखन आणि अभिवाचन Dileep Kulkarni.
हे मृत्तिके, तुझ्याशी आज असा शब्दांच्या माध्यमातून संवाद साधताना इतका आनंद होतोय म्हणून सांगू. तुझ्याशी खऱ्या अर्थानं नातं जुळलं आणि शब्दवीण संवाद सुरू झाला तो पंचवीस वर्षांपूर्वी पुणं सोडून इथं कोकणातल्या खेड्यात राहायला आलो तेव्हापासून.
तसा लहान असताना तुझ्याशी थोडा थोडा संबंध आला नाही असं नाही, कारण तो काळ साधारणतः साठ वर्षांपूर्वीचा होता आणि शहरातही माती नावाची गोष्ट असायची त्यावेळी. घराच्या अवतीभोवती मोकळ्या जागांवर तू असायचीस. मोकळी मैदानही बरीच होती त्यावेळी. साताऱ्याच्या आजोळच्या घरात त्यावेळी मातीच्याच जमिनी होत्या. कामाला येणाऱ्या सोनूबाई त्या अधूनमधून सारवायच्या. पण हे सगळं असूनही तुझ्या अस्तित्वाची जाणीव व्हावी इतका मी मोठा नव्हतो. त्यामुळे आपला संवाद असा नव्हताच. मग तर काय पुढं वाढत गेलं आणि माती कमी कमीच होत गेली. तुझ्यावर आक्रमण झालं सिमेंटचं आणि डांबराचं. कॉलनीतला रस्ता सुरुवातीला मातीचा होता, तोही कालांतरानं डांबरी झाला, दोन वर्षांपूर्वी तर सिमेंटचा. इमारतीच्या खाली सगळीकडे शहाबादी फरशा बसल्या. नाही म्हणायला वडिलांनी लावलेली जोपासलेली बाग तेवढी अजूनही आहे आणि म्हणून मातीही, पण तिच्या सिमेंटचा खूप राडारोडा आता मिसळला गेलाय. मी पुण्यातच शिकलेलो वाढलेलो असूनही हे पूर्ण नकोसं व्हायला लागलं आणि आपण खेड्यात जाऊन स्थायिक होऊ असं मी आणि पौर्णिमानं ठरवलं. आम्हाला मातीशी निसर्गाशी पुन्हा नाळ जोडायची होती आणि म्हणून मग इथे आलो. इथे आलो आणि क्षणोक्षणी तुझ्याशी संबंध यायला लागला. तुझं अस्तित्व जाणवायला लागलं. तुझी विविध रूपं दिसायला लागली. तुझे गुणधर्म कळायला लागले. कोकणात पूर्वी फारसा कधी आलोच नव्हतो, त्यामुळे तुझ्याशी जो काही संबंध होता तो काळी माती म्हणूनच. ती माती भयंकरच चिकट. अशा ओल्या मातीतून चाललं की चपलांना खाली ती इतकी चिकटते की पायात मनामनाच्या बेड्या म्हणजे काय याचा अर्थ कळतो. पण कोकणातली माती रेवताड, तिला चिकटपणा खूप कमी. लॅटराईट खडकापासून बनलेली ही माती, त्यामुळे तिच्यात वाळूचं प्रमाण जास्त, साहजिकच चिकटपणा कमी. स्थलांतरित झालो ते उन्हाळ्यात. त्यावेळी जमीन अगदी ठणठणीत कोरडी होती. पण उन्हाळा संपून मृगनक्षत्र लागलं आणि कधीही न अनुभवलेला मुसळधार पाऊस सुरू झाला आणि त्याबरोबर तुझं रूप एकदम पालटलं. लाल रंगाची असणारी तू अवघ्या आठवड्याभरात हिरवी होऊन गेलीस. फक्त पायवाटांवर गवत न वाढल्यानं त्या तेवढ्या मोकळ्या लाल. हे जसं तुझं रूप अंतर होतं तसंच विलोभनीय होतं तुझं स्पर्श अंतर. पाऊस पडल्याबरोबर तू इतकी मऊ होऊन गेलीस की बस. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय, भूमीचे मार्दव सांगे कोंभाची लवलव. उगवलेल्या कोंभानी तर तुझं मार्दव सांगितलं होतंच, पण तळपायही ते सांगत होते. तुझा मऊ ओला स्पर्श त्यांना सुखावत होता. एरवी वर राहून टोपणारे खडे आता बोचत नव्हते. आणि मग एके दिवशी तात्या वैशंपायनांनी विचारलं, कुलकर्णी आज भाताच्या लावण्या आहेत, येणार का लावणीला? मला त्यातली काहीच माहिती नव्हती, पण तात्या म्हणाले म्हणून थोडा वेळ गेलो. पण तो अनुभव अवर्णनीय होता. एरवी पायाला चिखल लागत नाही असं नाही, पण त्या भात खाचरातला तुझ्या लोण्याहूनही मऊ स्पर्श मी आयुष्यात प्रथमच अनुभवला. थोडा वेळच वाकून काम केल्यावर माझी कंबर दुखायला लागली, पण त्या चिखलातून बाहेर यावंसच वाटेना.
या चिखलासारखं तुझं दुसरं रूप म्हणजे दलदलीचं, पण ते मात्र धोक्याचं. एकदा एका खाजणात खारपुटीचं जंगल पाहायला गेलो होतो. तिचं व्हिव्हिपेरस जर्मिनेशन कसं होतं ते पाहायचं होतं. दलदलीत बिया रुजूच शकत नाहीत म्हणून या खारपुटीचं नवं रोपच झाडावर पूर्ण तयार होतं, ती तुटून दलदलीत पडतं. त्याचं टोकदार खोड खाली लोंबत असतं, ते सळईसारखं त्या चिखलात घुसतं आणि मग त्याला आत मुळं फुटतात. जमिनीच्या वरचं झाड मग वाढू लागतं. पुण्याच्या देसाई सरांना त्या झाडावरच्या रोपाचा म्हणजे व्हिव्हिपेरीचा एक नमुना हवा होता. तो काढावा म्हणून जरा आत जायचा प्रयत्न केला, पण सोबत्यानं सावध केलं. खरंच होतं त्याचं. एकदा दलदलीत पाय रुतला की संपलंच. एक पाय बाहेर काढायला जावा तर दुसरा अधिकच आत जातो. म्हणजे हा माणसासाठीचा सापळाच. पण मासे खेकड्यांसाठी मात्र ते उत्तम प्रजनन स्थळ असतं. काय गंमत आहे ना. बाराही महिने असं चिखलच असणारी दलदल हे तुझं एक रूप, तर राजस्थानातली बाराही महिने कोरडी असणारी मरुभूमी हे दुसरं टोक. पण गंमत अशी की ती वाळूही पाणी धरून ठेवते. वाळूच्या दोन कणात थोडी पोकळी असते, त्यात पाणी असतं. त्यामुळे वाळूत विहीर खणली तर ती तसं रेजाणी पाणी झिरपत राहून दिवसाभरात चार सहा हंडे पाणी मिळतं. किंबहुना गंमत अशी की काळ्या चिकण मातीत पाणी जास्त काळ राहायला हवं, पण तिला भेगा पडून ते उडून जातं. वाळूला मात्र भेगा पडत नसल्यानं जे काही थोडं पाणी पाऊस रूपानं पडतं ते तिच्या आत बाराही महिने टिकून राहतं. अनुपम मिश्रांनी त्यांच्या राजस्थान की रजत बुंदे या ग्रंथात फार छान शब्दात तुझं हे वैशिष्ट्य वर्णन केलंय. ते म्हणतात, जहां लगाव नहीं वहां अलगाव भी नहीं. काळ्या मातीला चिकटपणा खूप, त्यामुळे पाण्यानं तिचे मोठे घण घट्ट चिकटून बसतात. पण पाणी आटलं की मात्र तिला मोठमोठे तडे जातात. वाळूच्या कणांना असा लगाव नाही आणि म्हणून तडे जाण्याचा अलगावही नाही. जो फायदा तोच तोटा, जो तोटा तोच फायदा. तुझ्या या जलव्यवस्थापनाचं मला सदैवच आश्चर्यमिश्रित कौतुक वाटतं. तसं पाहिलं तर तुझं मूळ रूप असेंद्रिय. माती म्हणजे सिलिका, ॲल्युमिनियम यांची संयुग. त्यांची पाणी धरून ठेवण्याची क्षमता अत्यंत तोकडी, नगण्य. पण चार महिने पडणारं पावसाचं पाणी वनस्पतींना, प्राण्यांना बाराही महिने पुरवण्याची जबाबदारी तू घेतलेली. मग ती पार पाडण्यासाठी तू सेंद्रिय द्रव्यांची साथ घेतेस. सारा जैवभार कुजून तुझ्या उदरात सामावला साठवला जातो. वरून पडणारं पावसाचं पाणी पिऊन तो फुगतो, ते धरून ठेवतो. मग तेच पाणी तुझ्या फटींमधून झिरपत झऱ्यातून बाहेर पडत राहतं. म्हणून तर आपल्याकडे गावोगाव देवरायांची परंपरा होती. ज्या डोंगरावर अशी देवराई असते तो संपूर्ण डोंगर हीच एक भूमिगत पाण्याची टाकी असते. जमिनीच्या वर टाकी बांधून रेनवॉटर हार्वेस्टिंग करायचं झालं तर किती खर्च येईल? तू मात्र हे काम पूर्णपणे विनामूल्य करतेस. पण आम्हाला त्याची आज जाणीवच नाही. शहरात तर जमिनीत पाणी मुरण्याचीच काही सोय आम्ही ठेवलेली नाही.
डोंगर पर्वतांवर घनदाट झाडी असावी या हेतूनच की काय, तुला वंदन करणाऱ्या एका श्लोकात पर्वतांना तुझ्या स्तनांची उपमा दिलेली आहे. त्या श्लोकात म्हटलंय, समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्वमे. हे तुझे पर्वतरूपी स्तन वनांनी सदैव झाकलेले असायला हवेत असंच हा श्लोक सूचित करत नाही का? त्या वनराजीचं आणि तुझं नातं सिम्बायोसिस म्हणतात तसं आहे बरं का. उभयपक्षी लाभदायक संबंध. भूमीच्या आधारानं वनस्पती झाडं उभी राहतात, त्यांची मुळं, त्यांचा कुजणारा जैवभार हा खडकापासून तुझी निर्मिती करत राहतो आणि मग तू पाणी धरून ठेवून त्यांची तहान भागवतेस. वनांमधल्या वृक्षांची एक जाळीदार रचना बनते. ही जाळी तुझं स्खलन रोखून धरते. डोंगरांवरचे वृक्ष तुटले म्हणजे आम्ही माणसांनीच तोडले की कडे कोसळू लागतात, मातीची धूप होऊ लागते. माळीण गावासारख्या किंवा केदारनाथसारख्या घटना वाढत्या प्रमाणात होऊ लागतात. राळेगण सिद्धीला, हिवरे बाजारला त्या लोकांनी तुमचं हे नातं पुन्हा जोडून दिलं आणि किती कायापालट झाला त्या गावांचा. आजूबाजूच्या कोरड्या ठाक दुष्काळात ऐन मे महिन्याच्या वैशाख वणव्यात ही गावं हिरवाई उत्सव साजरा करतात. तुझी हाक त्यांनी ऐकली, तुला हिरवा शालू नेसवला आणि असं केलं की तू प्रसन्न होणार नाहीस असं कधीतरी होईल का? हे भूमी, हे मृत्तिके, तुला भारतीय संस्कृती आपली माता मानते. प्राचीन अथर्ववेदातल्या भूमिसूक्तात म्हटलेलं आहे, माता भूमिही पुत्रो अहम पृथिव्याः. आणि अगदी आजचा निरक्षर शेतकरीही तुला काळी आई म्हणतो. पण हा शेतकरी तुझी सेवा करणं विसरत चाललाय आज. तुझी सेवा म्हणजे दुसरं तिसरं काहीही नाही, फक्त तुला सेंद्रिय द्रव्यांचा नैवेद्य सतत अर्पण करत राहायचा. पर्वतांवर, उघड्या माळांवर वनराई गवत वाढवणं, वाढू देणं हा या सेवेचा एक प्रकार, तर शेताला सेंद्रिय द्रव्यांचा पुरवठा सतत करत राहणं हा दुसरा. आज फार थोडे शेतकरी अशी सेंद्रिय शेती करत असतील. बहुसंख्य शेतकरी करतात ते तुझं शोषण, लूट आणि प्रदूषण, रासायनिक खतांनी आणि विविध विषांनी. पण अशानं तुझ्यातला सेंद्रिय कर्ब कमी झाला की कुठली पिकं आणि कुठली समृद्धी. तुला दासी मानणाऱ्यांनी हरितक्रांती नावाचं तुझ्यावर बलात्कार करण्याचं तंत्र पुढे आणलं आणि तुझा अक्षरशः छळ सुरू केला. पण ही आपल्याच पायावर मारून घेतलेली कुऱ्हाड आहे हे आता आता कळू लागलंय आम्हाला. अमरकोशातलं तुझं एक नाव आहे सर्वसहा, सर्व काही सहन करणारी. पण मला वाटतं की ते विशेषण कालविशिष्ट आहे. प्राचीन काळी जे काही तंत्रज्ञान उपलब्ध होतं, टिकाव, पहार, नांगर इत्यादी, त्यांच्या आधारे आम्ही जे काही अत्याचार तुझ्यावर करू शकत होतो ते तुझ्या सहनशक्तीच्या मर्यादेमधले होते. त्या मर्यादेमध्ये तू सर्वसहा होतीस. पण आज बुलडोझर, जेसीबी, स्फोटकं यांच्या साहाय्यानं जे अत्याचार तुझ्यावर होत आहेत ते तू कसे सहन करू शकशील? तुला उद्ध्वस्त करणारी शस्त्र आहेत ही.
आणि आज आम्ही जणू तो विडाच उचललाय. खनिज हवीत फोडा डोंगर उपसा माती. लोह खनिजासाठी गोव्यातला अख्खा डिचोली तालुका आम्ही असं उद्ध्वस्त केलाय. रूळ टाकायचेत फोडा डोंगर, खडी पाहिजे फोडा डोंगर, नवे रस्ते बांधायचेत, जुने रुंद करायचेत फोडा डोंगर, घरं बांधायची आहेत करा जमिनी सपाट. काय गंमत आहे ना शब्दांची सुद्धा. अशा सपाट केलेल्या गवताचं पातही नसलेल्या जमिनींना आम्ही म्हणतो विकसित जमीन. जे डिस्ट्रक्शन आहे त्यालाच म्हणायचं डेव्हलपमेंट. जिला असं सगळं उलटंच दिसतं त्या बुद्धीला भगवद्गीतेत तामस म्हटलेलं आहे. आज आमची बुद्धी खरोखरच अशी तामसी झालेली आहे. असं अर्थ मुव्हिंग करणं हे मुळातच चूक आहे, घातक आहे, कारण ते तुझ्या मूळ स्वभावाच्या विरुद्ध आहे. माती म्हणजे पंचमहाभूतांमधलं पृथ्वी हे महाभूत. त्याचे दोन मौलिक गुणधर्म आहेत, स्थिरत्व आणि असमत्व. खालच्या बाजूनं घट्ट कातळ आणि वरच्या बाजूनं वृक्षराजी यांच्या आधारे तू घट्टपणे स्थिरपणे उभी असतेस. म्हणून तर अमरकोशातली तुझी आणखी दोन नावं आहेत, स्थिरा आणि अचला. घरं असोत की रस्ते, बोगदे असोत की पूल, साऱ्या मानवी रचनांना तू घट्ट पाया अधिष्ठान पुरवतेस. पाया रूपानं तू स्थिर असतेस म्हणून तर हा वरचा सारा डोलारा टेकून असतो. मोठा भूकंप होऊन हा पाया डळमळला या डोलाऱ्याचं काय होतं ते आम्ही बघतोच. इतिहासात असे डोलारे कोसळण्याचे प्रकार अनेकदा घडलेले आहेत. कुसुमाग्रजांनी एका कवितेत याचं फार सुंदर वर्णन केलंय. शेकडो ताजही जिथे शोभले काल, ती प्रचंड नगरे आज आमुच्या पोटी, मातीवर चढणे एक नवा थर अंती. मोहनजोदडो, हडप्पा, सारी सिंधू संस्कृती हे अशीच एका प्रलयंकारी भूकंपात तुझ्याखाली गाडली गेली आहे असं म्हणतात. तुझे हे कोप आम्ही थोपवू शकत नाही, पण आमच्या कर्मानं केदारनाथ माळीणसारखे जे तुझे कोप होतात ते तरी आम्ही थोपवायला नकोत का? तुझा दुसरा गुणधर्म आहे असमत्व. पृथ्वी उंच सखलच असली पाहिजे, असतेही. आम्ही ती सपाट करायला जातो आणि समस्या ओढवून घेतो. तुझ्या असमत्वाचा उपयोग होतो पाणी वाहण्यासाठी. पाण्याचे म्हणजे आपतत्वाचे गुणधर्म तुझ्या नेमके उलटे, समत्व आणि प्रवाहित्व. त्या गुणधर्मानुसार पाणी समत्व प्रस्थापित करण्यासाठी उंचावरून खाली उताराकडे धावतं. तुझं असमत्व त्यासाठी आवश्यक असतं, उपयोगी असतं. शहरातल्या सपाटीकरण केलेल्या जमिनींवर पाणी धावू शकत नाही आणि सिमेंट डांबराच्या आच्छादनामुळे तुझ्यात मुरूही शकत नाही. परिणाम समस्या, पाणी तुंबणं, त्या डास किडे जंतू वाढणं, कचरा कुजणं इत्यादी. आम्ही धरणं बांधतो त्या प्रचंड ढिगारेच्या ढिगारे माती उपसून तुझ्या स्थिरत्वाला बाधा आणतो आणि दुसरीकडे धरणाच्या दोन बाजूंना पाण्याचं प्रचंड असमत्व निर्माण करतो. दोन्ही पुन्हा समस्याच निर्माण करणारं. पृथ्वी चल आणि आप स्थिर केलं की समस्या वाढणारच ना.
तुझ्या बाबतीतली आणखी एक समस्या आम्ही फार पूर्वीपासून निर्माण करतो आहोत, तुझ्यापासून भाजलेल्या विटा बनवून. भाजल्यामुळे तुझ्यातली सेंद्रिय द्रव्य पार जळून जातात आणि उरतो तो असेंद्रिय संयुगांचा ठोकळा. तो पाण्यापासून संरक्षण देतो हे खरं, पण तो विघटित होत नाही त्याचं काय? विघटन न होणारा पदार्थ ही एक समस्या असते, मग ते प्लास्टिक असो की सिमेंट, प्लास्टर ऑफ पॅरिस असो की भाजलेल्या विटा. पण पाच सहस्र वर्षांपूर्वीच्या मोहनजोदडोतल्या विटा आजही जशाच्या तशा सापडतात, ही बाब कौतुकाची नसून शर्मेची आहे, हे आमच्या मनातही येत नाही. हे मृत्तिके, मनुष्यजातीचं हे सगळंच वागणं आम्हाला फार खटकत होतं. संपूर्ण मानवजातीचं वागणं आपल्याला बदलता नाही येणार, पण किमान आपलं वागणं आपण बदलू शकतो का, असा विचार पुण्यात असताना वारंवार मनात यायचा. तो जेव्हा फारच तीव्र आणि प्रभावी झाला तेव्हा मात्र आम्ही पुणं सोडून कोकणातल्या मातीत आलो. तुझा एक छोटासा तुकडा घर बांधण्यासाठी घेतला. अगदी पूर्णपणे मातीचं घर बांधणं शक्य नाही झालं आम्हाला, पण आमच्या घराच्या सर्व भिंती कच्च्या मातीच्या आहेत, जमीन मातीची आहे. असं घर बांधण्याविषयी आम्हाला काहीच माहिती नव्हती, त्यामुळे गडी लावूनच ते बांधून घेतलं. पण नंतर जेव्हा जेव्हा बदल किंवा विस्तार झाले तेव्हा ते आमचे आम्ही केले, आणि त्यावेळी तुझी पर्यावरणीयता आम्हाला खऱ्या अर्थानं कळली. विटा सिमेंटच्या भिंतीत काही बदल करायचा झाला तर अविघटनक्षम कचरा तयार होतो आणि पुन्हा नव्या विटा नवं सिमेंट वापरून बांधकाम करावं लागतं. आम्ही मात्र घरातली एक भिंत जेव्हा इकडची तिकडे हलवायचं ठरवलं, त्या मूळ भिंतीचा मातीचा गिलावा पाडला आणि विटा, ज्यांना इकडे कोकणामध्ये मापं म्हणतात, त्या अलगद काढून घेतल्या. मग माल म्हणून वापरलेली जुन्या भिंतीतली जी माती होती तिचाच पुन्हा चिखल करून त्याच मापांची दुसरीकडे नवी भिंत बांधली आणि जुन्या गिलाव्याच्याच मातीचा पुन्हा नव्या भिंतीला गिलावा केला. जुनं काहीच वाया गेलं नाही, नवं काहीच वापरावं लागलं नाही. किती सोयीचं बांधकाम द्रव्य आहेस तू. मातीची घरं बांधणारा लॉरी बेकर आम्हाला इथं आल्यावर खऱ्या अर्थानं समजला, पटला. आणि अशा मातीच्या भिंतींच्या, मातीच्या जमिनीच्या घरात राहणं किती सुखाचं आहे सांगू. सिमेंट उन्हानं तापतं, रात्री थंड पडतं. तू मात्र स्वभावतःच वातानुकूलन करणारी. घर उन्हाळ्यात थंडगार राहतं आणि हिवाळ्यात उबदार. नकोत पंखे, नको एसी. सारवणाच्या जमिनीवर काही न घालता झोपलं तर पाठ कधीही धरत नाही. शहरातल्या घरातल्या जमिनीवर कोणत्याही प्रकारे पाणी सांडलं की त्यावरून पाय घसरलाच म्हणून समजा. इथे मात्र पाणी सांडो, मुलांची शू सांडो की घाम, सगळं आत सामावून घेतेस तू. लोक म्हणतात की अशा मातीच्या घरात वाळवीचा त्रास होतो, उंदीर घुशींचा उपद्रव होतो. खरं आहे ते, पण मग त्यांनी कुठे राहायचं? घर काय फक्त माणसांसाठी असतं? नाही. रामदास म्हणतात तसं ते डास, पाली, विंचू, बेडूक, सरडे, साप, झुरळं, उंदीर सगळ्यांचं असतं. तू नाही का या सगळ्यांना तुझ्या मोठ्या घरात सामावून घेत? मग तुझा हा उदारतेचा गुण आम्ही नको का स्वतःत बाणवायला? या प्राण्यांचा थोडाफार त्रास होणारच हे गृहीत धरायचं. एक मांजर पाळलं की त्रास बरेचसे संपतात. आणि शिवाय मनीची पिल्लं नावाची जिवंत खेळणी आपल्या जगण्यात मजा आणत राहतात.
असं घर परिसर सारं मातीचंच, त्यामुळे अंगाला मातीही लागायचीच. हल्ली शहरात माती हा एक महाभयंकर विषारी पदार्थ मानला जातो. स्वतःच्या किंवा मुलांच्या अंगाला कपड्याला जरा माती लागली तरी लोक इतके अस्वस्थ होतात की बस, कधी एकदा तो कलंक धुवून पुसून टाकतो असं होऊन जातं त्यांना. पायांना सुद्धा माती लागलेली चालत नाही त्यांना. छोट्या मुलांचे पायही मग ते बुटात करकचून आवळून टाकतात. आम्ही मात्र इथं मुलांना मातीत मनसोक्त खेळू दिलं. चिखल मळणं, वस्तू बनवणं यात ती तासनतास रमायची. वस्तू मनासारखी तयार झाली नाही तर मोडून फेकून द्यायची, पण त्यांना वाया काहीच जायचं नाही. बोटांच्या आणि हातांच्या प्रशिक्षणासाठी तुझ्यासारखं बिनखर्चिक सहज उपलब्ध असणारं दुसरं माध्यम नाही बघ. अशा प्रकारे चिखलात काय किंवा कोरड्या मातीत काय मनसोक्त खेळायला आम्ही मुलांना कधीच मनाई केली नाही. अंग कपडे धुतले की माती निघून जाते. कपड्यांवर थोडा डाग राहतो किंवा काही दिवसांनी ते एकूणातच मातकट दिसतात, पण दिसेनात का? आमच्या देहाला आम्ही पार्थिव देह म्हणतो, म्हणजे पृथ्वीपासून मातीपासून तयार झालेला. मग देह जर मातीचा तर त्याला किंवा कपड्यांना मातीचा रंग आला तर काय बिघडतं? कालिदासानं तर धन्यास्तदंग रजसा मलिनी भवंती असं म्हणून तुझा गौरवच केलेला आहे. मुलांच्या अंगाची माती लागून ज्यांची स्वतःची अंगही मलिन होतात ते धन्य होत असं कालिदास म्हणतो. कुठं आजचे शहरी पालक आणि कुठे कालिदास. आम्हाला शहरी पालक व्हायचंच नव्हतं म्हणून आम्ही कालिदासाला गुरु मानलं. खरं म्हणजे आपल्याकडे पायधूळ या प्रकाराकडे कमालीच्या आदरानं पाहिलं जातं. एखाद्या मोठ्या पूज्य व्यक्तीला आपण म्हणतो, आपली पायधूळ लागू द्या ना आमच्या घराला. आणि चित्रकूटावर रामाला भेटायला गेलेला भरत चौदा वर्ष अयोध्येच्या सीमेबाहेर राहून राज्य करण्याची प्रतिज्ञा करतो ती रामाच्या पायधुळीच्या साक्षीनं. ही प्रतिज्ञा ही कपाळी पाऊलांची मृत्तिका. हे मृत्तिके, तू अशी पूज्य असूनही आम्हाला तुला नाईलाजानं पाय लावावा लागतो. पायांना तुझा आधार मिळाल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणूनच पादस्पर्शम क्षमस्वमे अशी रोज सकाळी उठल्यावर आम्ही तुझी क्षमा मागतो. खरं म्हणजे या पृथ्वी तलावाची सगळीच भूमी हे मला पूज्य असायला हवी नाही का? पण राष्ट्र नावाचं जे एक भूत खूप पूर्वीपासून आमच्या मानेवर बसलेलं आहे ते आम्हाला असं मानू देत नाही. ते मातृभूमी आणि शत्रुभूमी असं तुझं दोन गटात विभाजन करतं. मातृभूमीवर प्रेम करायचं आणि शत्रुभूमीचा द्वेष, मातृभूचं रक्षण करायचं आणि शत्रुभूचा विध्वंस. मला हे कधीच पटत नाही. भूमी म्हणजे भूमी, ती सर्वत्र समान आहे. प्रेम सर्व भूमीवर हवं. सबभूमी गोपालकी हा भाव मनात हवा. आज तो लोप पावलाय. मग जो तो आपल्या प्रिय पूज्य मातृभूमीसाठी दुसऱ्याच्या तशाच मातृभूमीला उद्ध्वस्त करू पाहतोय. याचं फलित काय तर वैश्विक विध्वंस. नाही, आता आम्हाला राष्ट्रवादी म्हणजे नॅशनलिस्ट राहून चालणारच नाही. विश्ववादी म्हणजे ग्लोबलिस्टच बनायला हवं आम्ही.
हे मृत्तिके, आम्ही इथे आल्यावर तुझ्या अंतर्गत नित्य सुरू असणाऱ्या अन्नचक्राची आम्हाला खरी जाण आली. शाळेतल्या पाठ्यपुस्तकात ते शिकणं वेगळं, हे प्रत्यक्षात ते बघणं, अनुभवणं, त्याचा भाग होणं हे वेगळंच. तू अन्नदात्री आहेस हे सगळ्यांनाच ठाऊक आहे, पण ते अन्न तयार करून देताना तुझ्यातली सेंद्रिय द्रव्य संपत असतात. त्यामुळे अन्ननिर्मितीच्या चक्राचा उरलेला अर्धा भाग म्हणजे तुला सातत्यानं सेंद्रिय द्रव्यांचा, जैवभाराचा पुरवठा होत राहणं. आधुनिक शहरी व्यवस्थेत हे होतच नाही. सर्वजण शेतात पिकलेलं अन्न खातात, दूध पितात, पण त्यापासून जे मलमूत्र तयार होतं ते चक्क नद्यात, समुद्रात सोडून देतात. ते शेतात परत जातच नाही. आम्हाला हे उरलेलं अर्धचक्रही पुरं करायचं होतं. त्यामुळे आम्ही शौचालयांच्या मागे शोषखड्डे केले. त्यात मलापासून उत्तम सोनखत तयार होतं. ते आम्ही झाडांना घालतो. यातून पाण्यात मलमूत्र विसर्जन करण्याचा गुन्हा होण्याचे टळतं आणि अन्नचक्रही पुरं होतं. हे मृत्तिके, आता माझी शेवटची इच्छा आहे की मृत्यूनंतर माझं पार्थिव शरीरही तुझ्यातच विलीन व्हावं. मृतदेह जाळण्यासाठी चार झाडं तोडावी लागतात किंवा प्रदूषण करून तयार झालेली वीज वापरावी लागते. मला हे दिवसेंदिवस पटेनासच झालंय. जो मृतदेह तुझ्यातले सूक्ष्मजीव फुकटात विघटित करतात, ज्यातून त्यांनाही अन्न मिळतं आणि तुलाही सेंद्रिय द्रव्य मिळतात, तो मृतदेह हा ऊर्जा वापरून जाळायचा कशाला? सुमारे पंधरा वर्षांपूर्वी दहन की दफन ही पुस्तिका मी प्रकाशित केली, तेव्हापासून मी या विचाराकडे वळलोय. मी बाबा आमट्यांचं अशाच प्रकारे ह्याच हेतूनं दफन झालं हे ऐकल्यावर माझा तो विचार अधिकच दृढ झालाय. आम्ही तत्वज्ञान सांगताना मारे माती असशी मातीस मिळशी म्हणतो, पण आम्ही खऱ्या अर्थानं मातीस मिळतच नाही, अग्नीस मिळतो. त्यातून वृक्षतोडीच्या आणि प्रदूषणाच्या समस्यात भरच घालतो, जगतानाही आणि मेल्यावरही. मग निसर्गस्नेही जगण्यासाठी आम्ही इथं आलेलो असताना आमचं मरणही निसर्गस्नेही नको का? म्हणूनच अंतिम विश्राम तुझ्या उदरात घ्यायचं ठरवलंय. हे मृत्तिके, करशील नाही शेवटची इच्छा पुरी?